नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. बऱ्याच कॉमेंट्समध्ये यायला लागले की तुम्ही फक्त 50शी 60साठीच व्हिडिओ बनवता, आमच्यासाठी काकू बनवा न. काही जण म्हणतात की मॅडम अहो आम्हाला पण काहीतरी गरज असते, तर नक्की तुमच्यासाठी पण हा व्हिडिओ उपयोगी आहेच. आता उन्हाळा चालू झालेला आहे बघा, आणि तुम्हाला लहानपणी आठवत असेल की आपली आजी वगैरे आंघोळीच्या पाण्यामध्ये उन्हाळा जसा सुरू होतो तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये कडुलिंब आणून पानं टाकायची बघा, आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ घातलेली आठवत असेल. कारण हा जो कडुलिंबू आहे तो अत्यंत गुणकारी आहे. अतिशय म्हणजे त्याचे गुणधर्म सांगायला लागला तर एक व्हिडिओसुद्धा पुरणार नाही, पण अत्यंत गुणकारी आहे. आपलं अँटीबॅक्टेरियल म्हटलं तरी चालेल, किंवा त्याच्यापासून तुम्ही जे सौंदर्य प्रसाधनामध्ये वापरू शकतो किंवा अनेक औषधांमध्ये कडुलिंबाचा वापर केला आहे. दातांसाठी, केसांसाठी, चेहऱ्यासाठी असा हा बहुउपयोगी बहुमूल्य असा कडुलिंब तुमच्या आजूबाजूच्या परिसरात नक्की तुम्हाला आढळून येईल बघा. साधारण अशी पानं असतात बघा, तुम्हाला दिसेल बघा, मुलांना दाखवते, मोठ्या माणसांना तर सगळ्यांना माहीत असेल पहा कडुलिंब असा असतो. आणि मग मी काय केलं, हे कडुलिंब आणले आणि ह्याचा आज तुम्हाला एक छानपैकी तुम्हाला स्वस्त आणि मस्त आत्ता उन्हाळ्यामध्ये जे तुम्हाला उपयोगी पडेल सगळ्या वयोगटासाठी, म्हणजे अगदी लहान मुलांसाठी, लहान मुलांपासून अगदी ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांना उपयोगी पडेल असा मी फेस वॉश किंवा शॉवर जेल कसा बनवायचा ते शिकवते. तर ह्याच्यामध्ये आपण काय करायचं, ही कडुलिंबाची पानं छानपैकी काढायची, धुवायची पाण्याखाली. आणि मग मी त्याच्यामध्ये काय केलं माहिती आहे का, आत्ता माझ्याकडे खरं सांगू असे खूप कॅमेरे वगैरे नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला हे बघा, हे दिसतंय तुम्हाला, मी ह्या कडुलिंबाच्या पाण्या ह्याच्यामध्ये मिक्सरमध्ये ही पानं टाकली आणि ह्याच्यामध्ये मग मी पाणी टाकलं, अर्धा कप पाणी टाकलं आणि जवळपास अर्धा कप मी गुलाबजल. हे गुलाबजलसुद्धा तुम्हाला सहज सहज उपलब्ध असतं आणि ते काही खूप महाग नसते, असं गुलाबजल असतं. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा गुलाबजलमध्ये सुद्धा अँटीऑक्सिडंट हे गुणधर्म असतात, त्यामुळे गुलाबजलने सुद्धा तुमच्या चेहऱ्याला, तुमच्या चेहऱ्याची जी जळजळ आहे ती कमी होते किंवा नवीन नवीन पेशी तयार होतात आणि तुमचा चेहरा टवटवीत राहतो. मी अगदी छोट्या वयापासून सांगते बरं का, आणि ह्यातलं कुठलंही जो घटक आहे तो कुठलाही हानिकारक नाही, तेव्हा तुम्ही बिनधास्त दिवसातनं दोनदा वापरा. आणि हे सांगते की तुम्ही हे बनवा आणि 8 दिवस असं बाटलीत भरून ठेवा आणि अगदी 8 दिवस फ्रीजमध्ये ठेवलं तरी काही हे होत नाही, खराब होत नाही. जेव्हा पाहिजे तेवढा थोडंसं काढून घ्या, त्यांनी तुम्ही फेस वॉश करा किंवा तुमच्या आंघोळीच्या वेळेस शरीराला लावा, याच्यामुळे घामोळे येणार नाही. आणि जे उन्हामुळे तुमची त्वचा जी अशी काळी पडते की नाही, तुम्ही आता तरुण मुलं नोकरीनिमित्ताने बाहेर जाता तेव्हा शरीरावर जो टॅन होतो तसा हा कडुलिंबानी तुमच्या शरीराचा दाह कमी होईल. असा हा बघा तुम्हाला हा रस काढलेला दिसतोय. आता हा रस जरा पातळ आहे, तर ह्याच्यामध्ये आणखीन आपण काय काय छान इन्ग्रेडियंट्स हे करणार आहोत, मिसळणार आहोत. तर हे जे आहे हे बघा तुम्हाला दिसतंय, हे ऑलोवेरा जेल आहे. हे ऑलोवेरा जेल म्हणजेच कोरफड. कोरफडसुद्धा अत्यंत उपयोगी आणि गुणकारी आहे. ह्या कोरफडीचं नाव आहे, संस्कृतमध्ये नाव तुम्हाला सांगतात का की कुमारी. तर अशी ही आपल्याला कुमारी म्हणजे काय, तरुणपण. तर तुम्हाला अशी तरुण ठेवणारी अशी ही कोरफड आहे बरं का. तर ह्या कोरफडीचा जेल तुम्हाला अत्यंत कमी ह्याच्यामध्ये उपलब्ध आहे, खूप काही महाग नसतो हा आणि खूप लागत नाही. तर ह्या कोरफडीमध्ये सुद्धा A, B, C असे व्हिटॅमिन्स आहेत, फोलिक ॲसिड आहे, परत लोह असे खनिज आहेत. तर हे या कोरफडीचे मी असे 2 चमचे बघा, हे असे 2 चमचे या असे 2 चमचे आपले असतात की नाही याचे पोहे खायचे, तर असे 2 चमचे भरून ह्या जेल ह्याच्यामध्ये टाकणार, छान एक संध हलवणार आणि एकसारखी त्याची अशी कन्सिस्टन्सी झाल्यावर त्याच्यामध्ये मग तुम्ही म्हणाल की अरे वॉश घेतल्यासारखं वाटत नाही, कारण प्रत्येकाला ते फेस खूप छान फेस आला की खूप छान आनंद होतो. ते लहानपणापासून आपल्याला खूप फेस झाला की आपल्याला खूप छान वाटतं. तर फेस येण्यासाठी मात्र ह्याच्यामध्ये तुम्ही हर्बल कुठलाही एक छोटा सॅशे तुम्ही हर्बल शॅम्पू त्याच्यामध्ये घाला आणि छानपैकी व्यवस्थित हलवा आणि तुम्ही अशा बाटलीमध्ये भरून ठेवा. आणि तुम्ही येता जाता तुम्हाला ज्यावेळेस असं एकदम हे वाटेल बाहेरनं आलो आहे, आपल्याला चेहरा स्वच्छ धुवायचा आहे किंवा आंघोळीच्या वेळेससुद्धा वाटतं की अरे घामोळे आपल्याला यायला सुरुवात झाली आहे का, तर अशा वेळेस या तुम्ही शॉवर जेल म्हणा किंवा फेस वॉश म्हणा याचा तुम्ही नक्की उपयोग करा. आणि हे अत्यंत कमी खर्चामध्ये, आणि तुम्ही हे गुलाबजलसुद्धा अगदी काय खूप महाग नसतं, एकदा आणून ठेवलं तर तुम्हाला अख्खा उन्हाळा किंवा विकतच्या फेस वॉशपेक्षा किंवा शॉवर जेलपेक्षा अगदी 1/10 स्वस्तात पडतं असं हे शॉवर जेल मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर नक्की करून बघा. हे बघा कोरफड तर इतकी बहुमूल्य आहे. तुम्ही कोरफडीचे सुद्धा नुसता हा जेल आहे की नाही तो सुद्धा तुम्ही चेहऱ्याला उन्हात नाला लावला तर तुमचे जे उन्हाने जे सनबर्न झालेलं असतं, म्हणजे जळजळ होते की नाही त्वचेची, ती कमी होते. आणि या फेस वॉशमुळे तुमचं हे होतं निर्जंतुक, म्हणजे आता आपण प्रदूषणात बाहेरनं येतो तर अनेक आपल्याला दिसत नसतात आपल्या ह्याच्याने डोळ्यांनी, पण अनेक जंतू जीवजंतू आपल्या शरीरात बसलेले असतात. तर असं हे निर्जंतुक हे कडुलिंब करतो. गुलाबजल हे अँटीऑक्सिडंट आहे की परत परत आपल्या शरीराला नवीन नवीन रूप देत असतं, नवीन पेशी तयार करत असतं. आणि कोरफडीचे तर तुम्हाला मी उपयोग सांगितलेच आहे. असा हा बहुमूल्य आणि कमी बहुमूल्य म्हणजे गुणांनी बहुमूल्य आणि किमतीने कमी असा आज तुम्हाला मी फेस वॉश दाखवलेला आहे. नक्की तुम्ही करून बघा, वापरून बघा आणि 8-8 दिवसाचं करा, खूप काही कष्ट पडत नाही. मिक्सरमध्ये आजकाल सगळ्यांकडे मिक्सर असतं, त्यामुळे फक्त मिक्सरमधनं काढायचा, गाळून घ्यायचं, त्याच्यात हे मिक्स करायचं. तर नक्की करून बघा आणि नक्की तुम्हाला फायदा होईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.